रामकृष्ण हरी. योगिनीच्या विश्वात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माणसानं कुठं जावं, कधी जावं याचं एक शास्त्र आहे. ते शास्त्र मी तुम्हाला सांगते. काही ठिकाणी आमंत्रण असेल तरीही जायचं नाही. अशी काही ठिकाणं आहेत की जिथं आमंत्रण तुम्हाला येतं पण त्या ठिकाणी आवर्जून जायचं नाही, नाही म्हणजे नाही. काही ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी आमंत्रण असेल तरच तुम्हाला जायचं आहे आणि काही ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी आमंत्रण नाही तरीही तुम्हाला जायचं आहे. हो, अशी ठिकाणं आहेत. पहा, तुम्हाला आमंत्रण आहे, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आहे आणि कार्यक्रम कोणता आहे? ऑर्केस्ट्रा आहे, लावणीचा कार्यक्रम आहे, तमाशा आहे, दहीहंडीचा, नको, त्या ठिकाणी जायचं नाही, आपल्याला त्या ठिकाणी जायचं नाही. काही ठिकाणी असे आहेत जिथं आमंत्रण आलं तरच जायचंय. उदाहरणार्थ कोणाचं लग्न आहे, कोणाचं डोहाळ जेवण आहे, कोणाचं मुंज आहे, कोणाचे वाढदिवस आहे, म्हणजे काही वैयक्तिक कार्यक्रम आहेत, तर त्या ठिकाणी आमंत्रण असेल तरच जायचंय. नाहीतर कानावर आलं अमुक अमक्याचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही गेलात आमंत्रणाशिवाय, तर शेजारची माणसं काय म्हणतील? <laughs> पत्रिका होती का तुम्हाला? आहे का पत्रिका तुम्हाला? याला अपमान हो, एवढा अपमान करून घेण्यापेक्षा आमंत्रण असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. आणि काही ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी आमंत्रणाची गरज नाही. कोणती ठिकाणे आहेत? कीर्तन आहे, प्रवचन आहे, भारूड आहे, नामस्मरण आहे, नामजप ध्यान चालू आहे ज्या ठिकाणी, अशी ठिकाणी. कीर्तनाचा आवाज येतोय तुम्हाला, राम कृष्ण हरी आवाज आला, लक्षात घ्या तिथे कीर्तन चालू आहे. कोणताही विचार करू नका, कोणाच्याही आमंत्रणाची वाट पाहू नका, ताबडतोब निघून जा, कीर्तनाला बसा. कीर्तनाच्या वाटे बराडिया ऐसा लोटे, भिकाऱ्यासारखं जाऊन बसा, मागच्या बाजूला जाऊन बसा, पण बसा, कीर्तनाला आमंत्रणाशिवाय जावा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कुठं आवाज आला तर लक्षात घ्या हरिपाठ चालू आहे माऊलींचा, माझ्या माऊलीचा हरिपाठ चालू आहे, जा हरिपाठात जा. पावलं धरता नाहीत आली तर उभा राहा, टाळ वाजवा, परंतु हरिपाठाला जा. कुठं कानावर आवाज आला, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, लक्षात घ्या प्रवचन चालू आहे, प्रवचनासाठी जा, अगदी आमंत्रणाशिवाय जा.
रामकृष्ण हरी.